हो, कसलं छान दिसत हँड.
झेंडे.
दाखव.
इथं काढले बघ.
आई ग, केवढं गोड.
अरे उठा झाडा अंग गुढी पाडव्याचा सण, पाडव्याचा सण. आता अंगण झाडून गेली राधी बाहेरून, राधी बाहेरून. कसे पडले मुहूर्त असे निसयेला वाणी, हा म्हणता गेला रे राम पहार निघून.
ते कशासाठी लागतोय?
ते आपल्या इकडे मान असतो याचा, याचा तौर खाल्ला जातो मुलांना म्हणून. आणि हे जे आहे ना, अग हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlog मध्ये मी आणि पिल्लू तुमचं अगदी मनापासून स्वागत करतोय. तर बघा, मला माहिती नाही हा vlog कधी येईल, परंतु मी असा विचार केला की आता बाळाचं हे पहिल्या गुढीपाडव्याचं photoshoot आहे. तर नवीन घरात म्हटलं की बाळाचं पहिलं पहिलं गुढीपाडव्याचं photoshoot करूया, कारण तसंही आपलं नूतन वर्ष सुरू होतंय. हा vlog मे बी तुम्हाला पाडव्या दिवशी येईल किंवा पाडव्यानंतर येईल किंवा एक दिवस अगोदर सुद्धा येऊ शकतो. सो समजून घ्या. आणि पहिला पिल्लूचा हा gudhi padhawa आहे, त्यासाठी आम्ही खरंच खूप जास्त उत्साही आहोत, एक्सायटेड आहोत.
<laughs> हो.
शूट करायचं म्हणून फायनली एक नवीन गोष्ट सुद्धा परचेस केली आहे. खरं तर पहिल्या महिन्यापासून ती उपयोगाला येणारच होती, कारण अकरा photoshoot होणार आणि बारावा वाढदिवस या हिशोबाने. पण वाटत होतं की ऑनलाईन पण मी बघितलेलं फर घ्यायचं म्हणून, पण ते नसल्यामुळे बाहेर जाऊन स्टुडिओला बऱ्याचदा photoshoot करावं लागलेलं. पण यावेळेस तोही प्रश्न मिटलेला आहे आणि खूप छान असं फर पण मिळालं आणि कमी प्राईसमध्ये मिळालं, त्याचा खूप आनंद आहे. आणि गुढीपाडव्यासाठी जे काही साहित्य लागतं ते जमवा जमवून करायला आम्हाला आता चार वाजतायत सायंकाळचे, म्हणजे साप्ताहिकचा पूर्ण दिवस आमचा ह्याच्यामध्ये गेला.
<laughs> हो, वीकली ऑफ याच्यामध्ये.
कारण पारंपरिक गोष्टी म्हटलं की सगळं ते तसंच असायला पाहिजे ना, नाहीतर लगेच.
हम्म. आणि आठवणी आहे त्या खूप मोठ्या की.
आणि इवन तांब्या घासण्यापासून सगळ्या गोष्टी एवढ्या शिफ्टिंगच्या ह्याच्यात सुद्धा धावपळीत मी ते अरेंज केले. तर चला आता न उशीर करता, वेळ न दवडता आपण सुरू करूया बाळाच्या photoshoot. ज्यांनी कालचा vlog पाहिला त्यांना माहिती असेल की आपण व्हाईट कलरचं फर आता नवीन घेतलेला आहे आणि त्याचा खरंच खूप फायदा होणार आहे मला पुढे सुद्धा. माझ्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहून तुम्ही ओळखलंच असेल की मी किती खुश आहे हे खरेदी केल्यापासून, कारण ना खूप साऱ्या गोष्टीत मला याचा उपयोग होणार आहे बाळासाठी तर नक्कीच, परंतु मल्टीपर्पज आहे म्हणायला हरकत नाही.
ते कशासाठी लागतोय?
आपल्या इकडे असतो याचा याचा तौर खाल्ला जातो गोलाना म्हणून, आणि हे जे आहे ना गुढीला बसवतो कलश, त्यावेळी त्याच्यामध्ये मी ठेवलेलं.
हां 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 हां.
खरं तर photoshoot ची सुरुवात अगदी दिवसाबरोबर केली होती, म्हणजे सायंकाळच्या सुमारास, परंतु अचानक यांना ड्युटीवर जावं लागलं, त्यामुळे मग पुन्हा हा vlog आपल्याला डिरेक्टली रात्री स्टार्ट करावा लागला. आणि हे सगळं साहित्य इथं अरेंज तर केलेलं आहे, शिवाय हा ड्रेस बाळाला गुढीपाडव्यासाठी घेतलाय. कसा वाटतोय तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. करतोय श्रीबाळ, दाखव.
झेंडे इथं काढले बघ.
आई ग, केवढं गोड. कशासाठी हवाय पण हे photoshoot?
photoshoot पिल्लूचं.
किती मन लावून करतोय बघा.
बारीक बारीक आहे, अजून बारीक कर.
अजून दोन वापरू ना, त्याच्यापेक्षा लहान.
मग एकातच कंप्लीट करावं असं काय आहे का?
तसं तर गुढीपाडवा म्हटलं की आपलं marathi नवीन वर्ष सुरू होतं आणि घराला दाराला तोरणं लागतात, आंब्याचे पानं, त्यासोबत झेंडूंची फुलं आणि सर्वत्र म्हणजे उत्साहाने वातावरण भरून जातं. अगदी तशाच ह्याच्याने मला ही थीम करायची होती आणि त्या अनुसरून मग मी इथं तोरण करण्याचा प्रयत्न करते. आता बघू कितपत ते यशस्वी होत आहे.
बरं ठीक आहे, मी म्हणजे बसून म्हणा झाल्याशी.
आता पुन्हा बसायचं
कधी?
झालं. मला नाही आवडत. तेवढं काय ते तोरणासारखं वाटत नव्हतं, म्हणून परत मग मी ते काढलं आणि माझ्या पद्धतीने हे असं बसवलंय. कसं वाटतंय सांगा. बघ केवढं छान.
बघू दाखव. छान, व्हेरी गुड व्हेरी गुड.
बाय.
बघा बघा आपल्या किती छान बनवले तर.
इवन आंब्याची पानं, कडुलिंबाची डाळी या सगळ्या गोष्टी अवेलेबल केलेल्या आहेत, परंतु मला कडुलिंबाचा तौर मिळालेला नाही. आमच्याकडे त्याचा घोलाना बनवला जातो गूळ आणि हरभऱ्याची डाळ घालून, परंतु चिंचसुद्धा त्याच्यात घालतात, चिंचेचा कोळ, पण इथं शक्य झालं नाही मला. त्याचा म्हणजे पूर्ण डिटेल रेसिपीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अगोदर अपलोड केलेला आहे, नक्की चेकआउट करा. आणि तुमच्याकडे घोलाना खातात की नाही पाडव्याच्या दिवशी ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. तर सणाचा थोडासा लुक आलेला आहे. तर आता याच्यावरती मी लाल कलरचा ब्लाऊज पीस घेतला आहे, थोडासा असा भरून डिझाईन आहे आणि त्याच्या मिरवण्या निऱ्या केल्यात आणि छानपैकी ते सेट करून घेतलं.
हा. हो. हम्म, त्याला लगेच हार बांध.
प्रत्येक भागातल्या परंपरा थोड्याफार वेगवेगळ्या आहेत, पण उद्देश आणि श्रद्धा सारखीच असते. तर आमच्याकडे ना गुढीला खोबऱ्याचा हार घातला जातो, इकडे साखरमाळ मिळते. तर जे जिथं अवेलेबल होतं त्यानुसार आता आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतात, तर मी त्याच पद्धतीने करते. आणि खाली बॅकग्राऊंडला व्हाईट फर असल्यामुळे ना हा रेड कलर खूप उचलून दिसतोय. खरं कोल्हापूरमध्ये राहायला आल्यापासून एक दोन गोष्टी नोटीस केलेल्या आहेत या सणाच्या बाबतीत. त्याच्यामध्ये ना चाफ्याच्या फुलांची माळ घातली जाते गुढीला, कोल्हापुरात, परंतु आमच्या इकडे नाहीत घालत ती. त्या जागी ना म्हणजे कडुलिंबाचा डहाळी आणि त्यासोबतच साखरेचा किंवा मग खोबऱ्याचा हार अशा पद्धतीने.
ऑरेंज दिसला.
याच्यात सगळीकडे हा बटबटीत झालाय कलर, हा नाहीये ना भैया.
हम्म हम्म लाव.
तू कोणता म्हणतोस सांग?
दोन्ही
एकच असतो,
एकच ते गुलाबी लाव, ब- गुलाबी लाव. हम्म
सेमच ह्याच्यासारखं.
पिंक लावलो.
हम्म राहू दे, काय होत नसतंय. देवाला मान.
तिथं का काय
हा, याच्यावरच राहू दे.
हा
हम्म वरी घे जरा. हा, चालू आहे. हम्म बस ठेवायचं तिथं, आपल्याला लावायचं नाही, उचलायचं नाही. बस झालं, दिसत नाही मायक्रो तेवढं.
ओके.
हम्म.
तर आत्ता गुढीला रेडीमेड वस्त्र वगैरे आलेले आहेत, परंतु म्हणजे मी लहानपणापासून जेवढं पाहिलं तर साडी नेसवली जाते. काही ठिकाणी ब्लाऊज पीस, काही ठिकाणी साडी, आणि काही जणांच्यात तर गुढी रुजूच नसते. काही कारणास्तव त्या त्या दिवशी त्यांच्या घरी काही वाईट प्रसंग घडले असतील तर ते बसवतच नाहीत, असंही असतं. खरं तर मी photoshoot ची तयारी करते, पण ॲक्च्युअल मला गुढी बसवल्यासारखंच वाटतंय, कारण सगळ्या गोष्टी त्या तेवढ्या डिटेलनी करायलाच लागतं. स्त्रीने कट केलेले जे झेंडे आहेत तर ते सुद्धा मी तिथे ठेवलेत आणि किती तेवढ्यामुळे हा पूर्ण सेटअप अगदी उठून दिसतोय. म्हणजे खरं तर सगळं क्रेडिट स्त्रीचंच आहे.
ए चिंगी.
नाही कुठे ठेवू?
हम्म
जमतंय का?
हम्म बस.
तर या इथं ना गुढीसाठीच म्हणजे रेडीमेड गुढी आहे ॲक्च्युली, photoshoot साठी पण होईल म्हणून. अक्षरशः तांदूळ, पान, ओटी सगळंच दिलं. हे असं फोटो नाही चांगला निघणार हो, हे असंच. योगायोगाने बाळाचा ड्रेस, गुढीचं वस्त्र आणि तिकडे रेडीमेड गुढी आणि बाळाचे दागिने ज्याच्यावर ठेवले ते सगळंच मॅच होतंय आणि आश्चर्य वाटलं मला ते कसं बघा ना, म्हणजे योगायोग जुळून येतो. ते जे साहित्य ठेवलं ते सगळं तिला घालते. ते पहिल्यांदा काहीतरी सणानिमित्त ते हातातलं वगैरे गोल्डचं तिला घालायला मिळेल घेतलेलं आहे.
हा ना. आणि न्यू न्यू छान छान फ्रॉकी आहे आमच्या दिदूला.
हॅलो
हॅलो.
हो रे बाळा, पिलूचं photoshoot करायला
कशाचा?
gudhi padhawa.
गुढीपाडव्याचं.
येलो टोपी कशाला घातली सांग का?
हा
सी एस के वर्सेस आरसीबी match आहे.
हो बाबा बाबा, ते टीम आहे म्हणते, सी एस के त्याची टीम आहे म्हणते ते दुसरी.
काय आहे?
सी एस केचा आहे राजा, धोनीच्या टीमचा आहे.
आरतीला फोन आलता रे त्या पप्पाचा.
हो हो, कसलं छान दिसत हँड. एक पुडगी गोल्ड अंगठी घातली, शान मारती काय इकडे बघ, हसायला लागली. गोल्ड घातले, हसायला लागली.
बाया तू इकडच्या हातातलं घालतोस का?
बघ कसं बघते, बघ कसं बघते, बघते. ए पोडी, ए दिदू.
स्वतःच्या हिमतीने स्वखर्चावर बाळासाठी घेतलेला हा माझा पहिला दागिना आहे आणि आज घालण्याचा योग येतोय. खरं याचा एक डिटेल vlog आपल्या चॅनलवर मी अगोदर अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की पहा. कसे घालायचे बाबा याला नाजूक नाजूक गळ्याला कसे घालायचे बाबा. हे पहिल्यांदा मी हिच्यासाठी असलं काय तर परचेस केलं स्वतः.
आणि जाऊन घेतली बरं का आता पळत पळत जाऊन, आहे का नाही?
हो, शूटच्या थोडंसं,
मम्मीने जाऊन आणलंय या पुडीच्या. हो
कारण चेहरा लय मोठा नाही.
नाही, छोटच ठीक आहे. चिव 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 चिमणी, काव काव चिमणी, आऊ आ चिव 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 काव काव टिमणी, अदर अदर. तिथं टाकल्यास मग हे कर.
ठेवायचं
बघ बघ, ए
ते घालायचं अवघड आहे हो. लय छान दिसतंय आणि हे छोटस
तिने नाकाला लगेच हात लावणार. बघ छोटूस छान दिसायला लागले.
पण कसं लावायचं, कसं चिटकवायचं का त्याला? तोडते, त्याला चिटकवता आलं तर काढते थोडं
हं. हं.
माझ्याकडं हे आहे बघ मा चिकट टेप.
दे. तिच्यासाठी कुर्बानी दिली मी माझ्या आवडत्यानं तिची, तोडून काढलं.
हं. आत्ता एवढा वेळ लागायला लागला मेकअपला, मोठं झाल्यास कसे कलताल. दोघीचा मेकअप करायला लागला तोपर्यंत लग्न वगैरे कार्यक्रमाला जायचं असेल ना तर उरकून येतो मी आणि श्री, आहे का नाही श्री?
हम्म.
ह्यांना घेऊनच जायचं नाही कुठं. टिकल्या टिकल्या. तर बघा
नटून थटून तयार आहे.
तयार आहे आमची दिदू.
आणि हा आता खास आम्ही ना पाडव्यासाठी तिला ड्रेस आणलाय आणि हे हातातच गप्प बसायला लागलाय.
हो, नाहीतर आहे ना चिडती ती.
आणि फ्रॉक जरासा मोठाच घेतलाय कारण तिला लगेचच मग ते आकूड व्हायला होतात कपडे, म्हटलं तिने वापरला तर पाहिजे ना, म्हणून थोडा मोठा घेतलाय.
हम्म. हो.
तर हाईट जास्त आहे त्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतो. हे कशी वाटायली आमची पिल्लू ते सांगा.
हम्म.
आणि पुढच्या वर्षीच्या पाडव्याला मस्त ही धमाल करेल.
<laughs>
हा गुढी पण उभा राहू देते का नाही काय माहिती, सगळीकडे फिरेल.
दंगा असणार आहे दोघाचा.
आणि अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे ना, याच्यावरती जे झेंडे आहेत ना भगवा, तर ते सगळं श्रीचं क्रिएशन आहे.
हा.
खूप सुंदर त्यांनी ते कट केलंय मन लावून त्याच्या बहिणीसाठी खास. आणि तिला घेतलं मग मी देणारच नाही माझी बहीण, मी ना photoshoot करत.
<laughs> होय, आमची नाही. हम्म.
तर आता नथीचा असा प्रॉब्लेम झाला, मी उगीच तोडली का होती. खूप सुंदर नथ होती माझ्याकडे, पण मी चिकटवावी असा विचार केला तिला. बघू ते काही ती ऐकत नाहीये, त्यामुळे आता आपण वरतून फोटो काढेपर्यंत फक्त ठेवू आणि लगेच काढू आहे ना, म्हणजे मध्ये ते बसवायला नको.
हा हो, तिला पण त्रास नको.
हो चल.
मोठी लाव वर्षाला लाव मोठी, असं दिसत नाही ती, ओळखू बी नाही.
हा
नाही बघू बघू दाखव.
खूप मोठं वाटतंय ते, त्याच्या चेहऱ्याला सुटच होत.
आले आले हे.
तर सगळं व्यवस्थित झालंय आता. छानपैकी तिने पोज दिल्या तर मस्तच, म्हणजे हसली जरी तरी तरी खूप छान छान क्लिक करते.
हो हो.
पिल्लू आहा या या.
आहा राणी आदल दल आदल दल.
बऱ्याच माझ्या मैत्रिणी ज्या आता नवीन आया झालेल्या आहेत आणि त्यांचं पण photoshoot असतं मुलांचं, तर त्यावेळी तर कमेंट बॉक्समध्ये मला नेहमी विचारतात की ती खूप छान रिस्पॉन्ड करते किंवा मग प्रतिसाद खूप छान असतो तिचा photoshoot च्या वेळी. आमची मुलं आम्ही सगळं करून ठेवतो आणि नेमकं टायमाला रडायला घालतात. तर तसं नेहमीच होतं बघा, पण त्यांच्या कन्व्हिनियंटनुसार त्यांच्या झोपेचा टाईम आणि ते सगळं लक्षात घेता जर आपण photoshoot केलं तर ते छान प्रतिसाद देतात, असा माझा अनुभव आहे बरं का. आता कधी कधी ही सुद्धा रडायला लागते, तर तिच्या आवडीचा एखादा कलर जो असतो, जसं की बांगड्यावरती एखादं डार्क शेड, ते मुलांना खूप अट्रॅक्ट करतं, तर तसं काही मी छोटंसं हातात देते, मग ती त्याला खेळते आणि अचानक आपण तिला हसवलं किंवा काहीतरी ॲक्ट केली तर ती जास्त खळखळून हसते आणि मग तेव्हा आम्ही ते क्लिक करतो. आता ही नथ नकोच म्हणत होती ती, त्यामुळे मग म्हटलं की वरतून फक्त ती ठेवू पटकन आणि फोटो क्लिक करू, कारण की तो त्रास होऊ शकतो. आपल्या photoshoot साठी मुलांची बेजारी करण्यात काही अर्थ नाही आहे. त्यामुळे जस्ट आम्ही ती नाकावरती ठेवली आणि पटापट फोटोज क्लिक केले, कारण परत ते तितक्या आनंदाने वगैरे पोज देतील असं शक्यच नाही आणि आपण त्या अपेक्षाही ठेवू शकत नाही. तर त्यानंतर मग स्त्रीसोबत एक दोन तिचे फोटो घ्यायचे होते. अर्थात स्त्रीची लाडकी बहीण किंवा स्त्री तिचा लाडका भाऊ आहे म्हटल्यानंतर या दोघांचा तर एक तरी फोटो बनतोच.
हे ग हा बोल बोल आज त्याला त्याला आपकला बघ हाड हाड का ऊ हाड हाड हाड.
मी लवकर उठली, आंघोळ केली, दात घासले. अगदी चिमुकली असतानापासून आईचे अभंग म्हणजे तिच्या आजीचे अभंग ऐकत ती वाढली आहे. त्यामुळे मग तिला ना गाणे किंवा छोट्या छोट्या कविता, अभंग म्हटले की खूप खुश होते ती. आणि स्पेशली माझा अनुभव की ती स्त्रीसोबत खूप कम्फर्टेबल असते. जास्त वेळ मे बी त्याच्यासोबत स्पेंड केल्यामुळे तिला म्हणजे माझ्यासोबत जितकं कन्व्हिनियंट आणि आनंदी ती असते ना, तितकंच जास्त ती त्याच्यासोबत खुश असते. म्हणजे रडायली जरी असली आणि श्रीदादा आला की तिचं हसणं सुरू होतं. तर तुम्ही नोटीस केलं असेल, आपण जेव्हा photoshoot ला सुरुवात केली तर ती रडत होती त्याच्या मांडीवर दिल्याबरोबर, पण त्याच्याकडे बघितल्यानंतर किंवा मी गाणं म्हटल्यानंतर लगेचच ती हसायला लागली. तसं प्रत्येक मुलाचं काहीतरी असतं की आता बाळाला आमच्या गाणं खूप आवडतं किंवा अभंग आवडतात, तर तसं तुमच्या बाळाला काय आवडतं ते जर photoshoot च्या वेळेला म्हणजे त्या टायमिंगला जर केलं तर ते खूप छान रिॲक्ट करतात, प्रतिसाद देतात आणि मस्त छान छान पोजेससुद्धा देतात. आता ही नेहमी म्हणजे आत्तापर्यंतचे जेवढे photoshoot झालेत ना त्याच्यामध्ये अभंग आणि काही कविता त्याच्यावरती खूप छान रिस्पॉन्ड करते. आणि तिचे बाबा वैयक्तिक त्यांना डान्स करायला जास्त आवडतं, त्यामुळे मग ते तिला जास्त अट्रॅक्ट म्हणजे कुठल्याही लहान बाळांना हातवारी केलेलं किंवा मान हलवलेली डोलवलेली आवडते. तर इकडे बघा, बघताय तुम्ही काय काय चाललंय इकडे photoshoot साठी यांचं डान्स करतात, तसं तसं ती जास्त हसते. आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना ती हार्दिक शुभेच्छा पण देते. म्हणजे ती पाटी ॲक्च्युली स्त्रीच्या हातात मी देणार होते, तिने ती लिटरली हिसकावून घेतली आहे. एवढी आगाऊ पोरगी आहे, म्हणजे तिचा तो बालहट्ट म्हणायला हरकत नाही, पण स्त्रीच बरं म्हणायची वेळ आमच्यावरती येते की काय, एवढी ती अशी नटखट आहे. आणि आता तुम्हाला दिसत असेल स्त्री हसतोय, त्याचं कारणच ते की त्याचे बाबा तिकडनं डान्स करून बाळाला हसवण्याचा प्रयत्न करतायत आणि ती पण म्हणजे जास्त वेळ त्यामुळेच त्यांच्याकडे बघतीये. आणि स्त्री किती हसू आणि किती नाही म्हणजे त्याला कंट्रोलच होत नव्हतं ते सगळं. तर photoshoot सुरुवातीला थोडंसं म्हणजे असं नाही का डोक्यावर ताण आल्यासारखं होतं, परंतु नंतर नंतर ना ते ओघात एकदम हसत खेळत कधी होऊन जातं तेही लक्षात येत नाही आणि आम्ही सगळेच एन्जॉय करतो पर्यायाने. तर आता एक पालथा पडलेला पण फोटो घेतला तिचा आणि तुम्ही पाहताय बघा ते कसं ती ओढून घेते, सगळं तिला जवळ पाहिजेच असतं.
तुम्हा सर्वांना
काय म्हणती काय म्हणती काय म्हणती?
तुला माहित नाही मा, मी म्हणती तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. तर तर आम्ही सकाळच्या सत्रात शूट घ्यायला आलो होतो, परत काही कारणास्तव एमर्जन्सीमुळे ते रहित झालं, कारण की बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत त्यांच्याही, त्यामुळे मग ते ड्युटी करून आल्यानंतर पुन्हा आम्ही ते कंटिन्यू केलं आणि रात्र झाली त्यामुळे लाईट्स वगैरे तुम्हाला दिसत असतील.
हा हा
तर अशा पद्धतीने आमचं हे गुढीपाडव्याचं photoshoot झालेलं आहे. बघा कशी खेळते.
<laughs> नुसता दंगा असतोय आमच्या इथं.
तर आणि हा ड्रेस थोडासा मोठा होतोय तिला, पण मे बी हा एक महिन्याने तिला चांगला येईल. याच्या अगोदर आम्ही ना बोर नाण्यासाठी आणलेला फक्त photoshoot लाच वापरण्यात आला, परत तिला आलाच नाही तो.
हम्म, नाही छान आहे. हम्म, हो ना, किती छान मी शिवून घेतलेला होता.
तसं होतं म्हणूनच मोठी साईज घेतली. काही जणी म्हणतील की थोडा लूज होतोय, वर्षात मुद्दामनच लूज घेतलाय.
हम्म.
आणि photoshoot म्हणजे पीळ निघतो बघा, कस लागतो, त्यामुळे ना प्लीज जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला
अ, हो. हा. आणि की लाईक करायला विसरू नका.
नक्की लाईक
लाईक करा, कारण का की यासाठी ना खूप सारे एफर्ट्स लागतात, खूप साऱ्या गोष्टी अरेंज करायच्या असतात आणि आमच्यासाठी ते
हा.
आणि तुम्हाला एक गिचबीट काढा दिसतंय ना, ते पिल्लून केलाय बघा.
आठवण आहे. हो हो चला चला.
<laughs> महत्वाचं आहे, कारण बरेच जण कमेंट करतायत आपल्या family मध्ये की बाळाला बघण्यासाठी मी खास व्हिडिओ बघते.
हो, आणि आया आया एका नदीची कुर्बानी झाली आज, कारण पिल्लूला घालायची म्हणून. मला वाटलं होतं की छान ती सेट होईल, कारण छोटूशी नाजूक होती ती, है ना भैया?
हम्म.
हो.
कसं काय बघा, बघा किती आगाव आहे बघा, त्याला बोच करती
असं करतेस तू भैयाला, असं करतेस.
त्याच्याकडून.
तर कसा वाटला व्हिडिओ सांगा, हो आवडला असेल. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन vlog सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ,
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय
जय
जय शिवराय.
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 निसयला वाणी हा म्हणता गेला रे राम पहार निघुनी. आता पोथारा रे घर सुधारा रे पड. अरे उठा झाडा अंग gudhi padhawa चा सण, पाडव्याचा सण. आता अंगण झाडूनी गेली राधी बाहेरून, राधी बाहेरून. कसे पडले पुरत असे निसयला वाणी. हा म्हणता गेला रे राम पहार निघुनी. आता पोथारा रे घर सुधारा रे पड. अरे.